हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Session. Sessionचा मराठीत अर्थ कायदेमंडळ, न्यायालय इत्यादीचे सत्र, बैठक, सभा, अधिवेशन, विशिष्ट कामासाठी दिलेला किंवा घालवलेला काळ किंवा असा कालखंड होत आहे. Sessionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The parliamentary session is due to end on June 27th. दुसरा वाक्य आहे, This session was only for the girls. तिसरा वाक्य आहे, The court is now in session. चौथा वाक्य आहे, This matter will go over until the next session.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.